नमस्कार, मी नीलाक्षी काळे सालके. मातृगंधच्या माहितीपर गोष्टीत आपण ऐकणार आहोत शिकायला शिका, मयूर चंदने. शिकणं, शिक्षण, अभ्यास हे म्हटलं की किती बोर होतं नाही का? पण मित्रांनो, शालेय अभ्यास म्हणजे शिक्षण हे तुम्हाला कोणी सांगितलं? आपण जन्मापासूनच सतत शिकतच असतो. चालायला, बोलायला, ओरडायला अशा कितीतरी गोष्टी, कौशल्य आपण सहजरित्या शिकतो. शिकण्यात खूप गंमत आणि मज्जा असते. तुम्हाला एखादा कम्प्युटरचा किंवा मोबाईलवरचा नवा खूप इंटरेस्टिंग गेम तुमच्या मित्रांनी सांगितला तर तुमची काय स्थिती असते? कधी एकदा तो गेम डाउनलोड करतो आणि खेळतो असं झालेलं असतं, बरोबर ना? बरं, तुम्हाला कोणी तो गेम शिकवलेला असतो का? तुम्ही तो गेम बरोबर डाउनलोड करता, तो खेळायचा कसा हे समजून घेता, थोडा उलट सुलट प्रयोग करून तो गेम शिकता. त्याच्या कीज किंवा खुब्या तुम्हाला बरोबर कळतात. शिवाय त्याच्या वरच्या वरच्या लेवल्स पार करता आणि त्या गेमची मजा लुटता. तासन तास तुम्ही तो गेम खेळू शकता. आई बाबांना तर आरडाओरडा करून तुम्हाला उठवावं लागतं. मग मला सांगा, हे शिक्षण नाही का? आणि शिकण्यात गंमत मज्जा नाही का? पण हे शिकणं मोबाईल गेम पुरतं मर्यादित नको, ते इतरही अनेक गोष्टींसाठी असायला पाहिजे. खेळणं हे शिकणं असतं, म्हणून तर तुम्हाला खेळायला जास्त आवडतं. नीट विचार केला तर कुठलेही शिकणं हे खेळण्या इतकंच आनंददायी असतं. शिकण्याची सहजता खरं म्हटलं तर जन्मापासूनच आपल्याकडे असते, पण काळाच्या ओघात कदाचित शालेय शिक्षण आणि मार्कांच्या रॅट रेसमध्ये आपण शिकण्याची वृत्ती कमी करत जातो. डोळे उघडे ठेवले तर आपण सतत खूप काही शिकू शकतो. शिकण्यासाठी पहिला गुण म्हणजे जिज्ञासा. कुठल्याही गोष्टीतली जिज्ञासा असेल तर आपण शिकू शकतो. आवड, उत्सुकता आणि जिज्ञासा असेल तर कुठलाही विषय, कौशल्य किंवा ज्ञान आपण आत्मसात करू शकतो. चांद्रयान 2 आपण चंद्रावर पाठवलं. कितीतरी मुलांना त्याबाबतची उत्सुकता होती. कितीतरी मुलं मुंबईत, बंगळुरू, इस्रोमध्ये त्याबद्दलचं ज्ञान घेण्यासाठी एकत्र आले होते. अनेक मुलांना त्या सर्व प्रक्रियेची सखोल माहिती होती. अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत असतात. त्याबद्दल चौकस वृत्ती ठेवून जिज्ञासा जागृत झाली की त्याची माहिती, ज्ञान घेता येतं. शिक्षण म्हणजे काय? अभ्यास, अनुभव आणि शिक्षणातून ज्ञानाचे किंवा कौशल्याचे संपादन करणे. शिक्षण ही अशी प्रक्रिया आहे की ज्या माध्यमातून ज्ञान, वर्तन, कौशल्य किंवा कार्यक्षमता यांचा विकास होतो. आपण जेव्हा नवीन नवीन गोष्टी शिकतो तेव्हा आपल्या मेंदूचा विकास होतो. नवीन गोष्टी करताना मेंदूतले नवीन सेंटर्स जागृत होतात.
मेंदूतल्या न्यूरॉन्सची नव्याने जोडणी होते, मेंदूला चालना मिळते आणि त्यामुळे मेंदूचा विकास होतो. मेंदूशास्त्रात एक नियम आहे, use it or lose it. वापरा नाहीतर गमवा. तलवार वापरली नाही तर गंजते, तसा मेंदू वापरला नाही तर गंजतो, म्हणजे चालत नाही. शिकणे ही कला आहे. जे आपल्याला येत नाही असं काय शिकता येईल याचा शोध घेतला तर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला खूप गोष्टी दिसतील. काही गोष्टी एकदम सोप्या लगेच शिकून होतील, तर काही गोष्टी शिकायला खूप दीर्घकाळ लागेल, पण सातत्य आणि चिकाटी ठेवली तर त्याही आत्मसात होतील. उदाहरणार्थ एखादं वाद्य शिकणं, शास्त्रीय संगीत शिकणं इत्यादी. चला तर मग आता आपण काय शिकता येईल ते पाहू. शिकण्याची डायरी. एक सुंदर डायरी तयार करून त्या डायरीत रोज किंवा आठवड्यात काय शिकलात ते लिहा. त्यात काय बरं शिकलो, कसा अनुभव होता असे मथळे करून किंवा रकाने करून त्याप्रमाणे लिहू शकता. डायरीत चित्र असू शकतात, गाणी, कविता, कात्रणं असू शकतात. त्यात वेगवेगळ्या रंगीत पेनाने लिहू शकता. तुमची पद्धत तुम्ही शोधा आणि शिकण्याची डायरी जोपासा. छोट्यात छोटी शिकलेली गोष्ट डायरीत असू शकते. उदाहरणार्थ बॉल स्पिन करायला शिकलो, भोवरा फिरवायला शिकलो, मित्रांना पटवायला शिकलो इत्यादी. डायरीच्या मागल्या बाजूला काय शिकायचं आहे याची स्वतंत्र यादी लिहा. सणांमधून शिका. आपल्या भारतीय संस्कृतीत अनेक सण आहेत. प्रत्येक सणाचं वैशिष्ट्य आहे. तो सण का निर्माण झाला, त्याचे महत्त्व काय, त्याचा इतिहास काय, गोष्ट काय याची माहिती घ्या. ही सगळी माहिती तुम्हाला भारतीय संस्कृती कोशात मिळेल. हा कोश आपल्या घरी हवाच. गुढीपाडवा, दिवाळी, दसरा, नागपंचमी, होळी इत्यादी प्रत्येक सणात वेगवेगळे पदार्थ बनवतात, ते बनवता येतील. दिवाळी जवळ आहे, मग कंदील बनवणे, रांगोळी काढणे, किल्ला बनवणे असे करता येईल. आई आजी घरात फराळाचे पदार्थ बनवते. करंजा, चकल्या, शंकरपाळे, कडबोळी, अनारसे हे बनवायला शिकताना आपोआप हातात कौशल्य प्राप्त होते, जे कौशल्य तुम्हाला आयुष्यभर व इतर ठिकाणी उपयोगी पडते. पत्रलेखन. दर आठवड्यात किंवा 15 दिवसातून एकदा आंतरदेशीय पत्र लिहा. वेगळ्या विषयांवर दूरदूरच्या नातेवाईकांना, मित्रांना पत्र लिहिली तर तुम्हाला मज्जा येईलच, पण तुमचं लिहिण्याचं कौशल्य वाढेल. त्या विषयाबद्दल ज्ञान वाढायला मदत होईल. पत्र लिहिण्याची कला अवगत होईल, नातेसंबंध दृढ होतील. हिशेब लिहिणे. हिशेबाची छोटी वही करून आपल्यासाठी किती खर्च झाला, तुम्हाला किती पैसे मिळाले, त्याचे तुम्ही काय केले हे लिहा. एखाद्या वेळी तुम्ही आई बाबांबरोबर बाजारात गेलात तर काय खर्च झाला याचा हिशेब मांडायला आई बाबांकडून शिका. गाणं म्हणायला शिका. सुंदर देशभक्तीपर गीते, पोवाडे, भावगीते, भक्तिगीते शोधून पाठ करून त्या चालीत म्हणण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी ते गाणं पुन्हा पुन्हा ऐकत रियाज करावा लागेल.
कसं म्हणता येईल याची चिंता करू नका. प्रयत्न करून ते म्हणण्याचा अनुभव घ्या. पाठांतर. वेगवेगळे श्लोक, स्तोत्र, नाट्यछटा, सुभाषित, कविता, मराठी, हिंदी, इंग्रजी कुठल्याही भाषेतले सुंदर पॅरेग्राफ याचं पाठांतर करा. 30 पर्यंत पाढे पाठ करून टाका. पाठांतरामुळे मेंदूची धारणाशक्ती वाढते आणि आपल्याकडे ज्ञानाचा खजिना वाढतो. कला शिकणे. चित्रकला, वादन, नर्तन, गायन, क्राफ्ट्स असे विविध कलागुण शिकता येतात. तुम्हाला काय आवडतं ते पहा आणि त्याचा पाठपुरावा करून शिका. खेळ. वेगवेगळे मैदानी खेळ, समुदायाने खेळायचे खेळ, बैठे खेळ शोधून काढायचे. कितीतरी अतिशय नाविन्यपूर्ण खेळ असतात जे आपल्याला माहीतच नसतात. दर आठवड्याला एक नवीन खेळ शोधून तो मित्रांना शिकवायचा. छंद जोपासा. खूप मुलांना वेगवेगळे छंद असतात. छंदामुळे आपला विकास होत असतो. फोटोग्राफी, कात्रणे गोळा करणे, शास्त्रज्ञांची माहिती, अवकाश तंत्रज्ञानाची माहिती, चित्र इत्यादी गोष्टी गोळा करण्याचा छंद आनंद तर देतोच, पण विकासही साधतो. वैज्ञानिक प्रयोग. विविध वैज्ञानिक प्रयोग शोधा, त्याचे साहित्य गोळा करून 100 वैज्ञानिक प्रयोगांचा एक संच तयार करा. स्वयंपाकघर. विविध पदार्थ बनवायला शिकणे. चहा, भेळ, कुकर लावणे इथपासून ते अवघड पदार्थ, उदाहरणार्थ मोदक, करंजी बनवायला मदत करीपर्यंत खूप गोष्टी शिकायला मिळतील. शारीरिक कौशल्य. विविध शारीरिक कौशल्य खेळातून विकसित होतीलच, परंतु विविध व्यायाम प्रकारातूनही विकसित होतील. त्यासाठी सूर्यनमस्कार शिका, योगासने, मल्लखांब, दोरीवरच्या उड्या, ट्रेकिंग, पोहणे हेही शिका, बोटिंग करायलाही शिका. वाचन. वाचनाची सवय हवी, ज्यामुळे आपल्या ज्ञानात भर पडते. मग वेगवेगळ्या शास्त्रज्ञांची चरित्रे, शिवाजी महाराज, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी यांची चरित्र, कर्तबगार व्यक्तिमत्वांची चरित्र ही आपल्या संग्रही हवीत. दर महिन्याला स्वतःला एक टार्गेट देऊन 2 किंवा 3 पुस्तके वाचा. विविध कोडी. मेंदूला खाद्य देणारी विविध कोडी जमवा, जादूचे प्रयोग, पझल्स जमवा. झाडं लावणं. कुंडीत रोप कसं लावायचं ते समजावून घ्या. विविध फुलझाडं, शोभेची झाडं, कॅक्टस अशी झाडं लावण्यात आणि जगवण्यात मजा येईल. वृक्षारोपण कसं करायचं तेही समजून घ्या. अशा कितीतरी गोष्टी शिकता येतील. त्याची यादी तुम्ही तुमच्या शिकण्याच्या डायरीत करणार आहातच. मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप या गोष्टींपासून तुम्ही जेवढे दूर राहाल तेवढं नवीन नवीन गोष्टी आत्मसात करायला तुम्हाला वेळ मिळेल. थॉर्नडाईक या शिक्षण तज्ज्ञाचे शिकण्याचे 3 नियम आहेत. 1. शिकण्यासाठी मनाची तयारी हवी. 2. कोणतीही गोष्ट तुम्ही शिकू लागला की ती तुम्हाला येऊ लागते. 3. एखादी गोष्ट येऊ लागली की ती परत परत करण्यात आनंद वाटू लागतो.
नवनवीन गोष्टीसाठी जर तुम्ही स्वतःहून तुमच्या मेंदूची कवाडे उघडली नाहीत तर कितीही उत्तम गोष्टी तुमच्या आजूबाजूला असल्या तरी त्याचा उपयोग नाही. आणि जर तुम्ही शिकण्यासाठी उत्सुक असाल तर तुम्हाला शिकवायला कोणीही नसले तरी तुम्ही शिकाल, अगदी एकलव्यासारखे. धन्यवाद.